भारतीय रिझर्व्ह बँकने सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. नुकतेच आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो रेटमध्ये पंचवीस बेसिस पॉईंट्सने कपात करण्याची घोषणा केली. आता या निर्णयाचा तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्यांना काय फायदा होणार? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या बदललेल्या पॉलिसीमुळे तुमच्या कर्जाचा हप्ता कमी होणार आहे. पण नक्की तुम्हाला किती फायदा होणार आहे? आरबीआयच्या निर्णयानंतर कोणते मोठे बदल होणार आहेत? EMI किती रुपयांनी कमी होणार? असे काही प्रश्न तुम्हाला पडले असतीलच. तुमच्या सर्व प्रश्नांची सर्व उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisa Panila अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला बजेट सादर केलं होतं. या बजेटमध्ये त्यांनी न्यू इन्कम टॅक्स स्लॅब जाहीर केला होता. त्यात त्यांनी बारा लाख रुपयांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न टॅक्स फ्री केलं होतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या निर्णयामुळे मिडल क्लासला मोठा दिलासा मिळाला होता. पण या बजेटनंतर रिझर्व्ह बँकची मीटिंग होणार होती, ज्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. कारण या मीटिंगमध्ये RBI governor repo rate कमी करणार की तसाच ठेवणार हा निर्णय होणार होता. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी मात्र मीटिंग संपल्यानंतर गुड न्यूज दिली. रेपो रेट पंचवीस बेसिस पॉईंट्सने कमी केला असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यामुळे सध्याचा रेपो रेट आता सहा पॉईंट पंचवीस टक्के झाला आहे, जो पूर्वी सहा पॉईंट पन्नास टक्के होता. तब्बल पाच वर्षानंतर रेपो रेट कमी करण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्या कर्जाचा EMI कमी होणार आहे. यापूर्वी भारतीय रिझर्व्ह बँकने मे दोन हजार वीस मध्ये रेपो रेट कमी केला होता, मात्र त्यानंतर तो हळूहळू वाढवून सहा पॉईंट पाच टक्के करण्यात आला. रेपो रेट म्हणजे नक्की काय? RBI रेपो रेट बद्दल मागच्या काही दिवसात तुम्ही बरीच चर्चा ऐकली असेल. पुढे जाण्याआधी आपण रेपो रेट म्हणजे काय ते थोडक्यात पाहूयात. रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक देशातील इतर बँकांना ज्या व्याजदराने कर्ज देते तो दर. जर आरबीआय कमी दराने कर्ज देत असेल तर बँका ग्राहकांना देखील कमी दराने कर्ज देतात. यामध्ये home loan, car loan, personal लोनचा समावेश असतो. रेपो रेट कमी केल्याने मध्यम वर्गाला मोठा फायदा होतो, कारण त्यामुळे त्यांच्यावरील ईएमआयचा भार कमी होतो. विशेषतः होम लोन असलेल्या ग्राहकांना मोठा दिलासा मिळतो. पण नक्की किती फायदा होतो हे आपण या उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर एखाद्या व्यक्तीने पंचवीस लाखांचे होम लोन वीस वर्षांसाठी घेतले असेल तर त्याला आता आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदराने बावीस हजार त्र्याण्णव रुपयांचा EMI भरावा लागत असेल. समजा रेपो रेट कट झाल्यामुळे तुमच्या लोनचा इंटरेस्ट कमी होऊन आठ पॉईंट पन्नास टक्केवर आला. इंटरेस्ट रेट कमी झाल्यामुळे हा EMI एकवीस हजार सहाशे शहाण्णव रुपये होईल. म्हणजेच दर महिन्याला तुमची चारशे तीन रुपयांची बचत होईल आणि वर्षभरात तुमचे चार हजार आठशे छत्तीस रुपये वाचणार आहेत. दुसऱ्या उदाहरणात एका व्यक्तीने आठ पॉईंट पन्नास टक्के व्याजदराने तीस लाख रुपयांचे होम लोन वीस वर्षांसाठी घेतले असेल तर त्याला दरमहा सव्वीस हजार पस्तीस रुपये EMI भरावा लागत होता. आता आरबीआयच्या नियमानंतर कर्जाचा EMI पंचवीस हजार पाचशे बासष्ट रुपये होईल. यानुसार त्या व्यक्तीची दर महिन्याला चारशे त्र्याहत्तर रुपयांची बचत होणार आहे. याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने वीस वर्षांसाठी आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजदराने पन्नास लाख रुपयांचे होम लोन घेतले असेल तर त्याला सध्या चौवेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी रुपयांचा EMI भरावा लागतो. पण आता रेपो रेट कमी झाल्याने होम लोनचा व्याजदर आठ पॉईंट पाच टक्क्यांवर येईल असं समजू. सुरुवातीला त्याच्या एकूण लोनवर छप्पन पॉईंट सत्त्याण्णव लाख रुपये इतका इंटरेस्ट लागणार होता. तो कमी होऊन आता त्रेपन्न पॉईंट सहा लाख इतका लागेल.
यात त्याचे चार पॉईंट छत्तीस लाख रुपये वाचून टेन्युअर सुद्धा दहा महिन्यांनी कमी होईल. हेच लोन पंच्याहत्तर लाख रुपयांचे असेल तर व्याजाची बचत सहा पॉईंट पंचावन्न लाख रुपये इतकी असेल. तर एक कोटींच्या लोनसाठी व्याजाची बचत तब्बल आठ पॉईंट त्र्याहत्तर लाख रुपये असेल. मात्र आता असा प्रश्न आहे की व्याजदर तर कमी झाले आहेत, पण तुमच्या बँकने व्याजदर कमी केला आहे का हे कसे तपासायचे? त्यासाठी काही सोप्या स्टेप्स जाणून घेऊयात. सर्वात अगोदर तुम्हाला बँकच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या लोनवर किती व्याजदर आहे हे पाहावे लागेल. जर व्याजदर अजूनही जुनाच असेल तर बँकला संपर्क करून व्याजदर कमी करण्याबाबत चौकशी करा. जर नवीन व्याजदर लागू झाले असतील तर तुमच्या बँकेकडून updated E M I structure मिळवा. जर तुमची बँक व्याजदर कमी करत नसेल तर नवीन बँकेत लोन ट्रान्सफर करण्याचा विचार करा. इकॉनॉमी देखील बूस्ट होणार. आतापर्यंत आपण व्याजदर कमी झाल्यामुळे तुमचा ई एम I कसा कमी झाला हे पाहिलं, पण आरबीआयच्या निर्णयामुळे इकॉनॉमीही बूस्ट होणार आहे. ती कशी ते पाहूयात. कर्जाचे व्याजदर कमी झाल्यामुळे कर्ज घेणे सोपे होणार आहे, ज्यामुळे उद्योगधंद्यांना कमी दराने कर्ज मिळेल आणि त्यातून एम्प्लॉयमेंट वाढण्याची शक्यता देखील आहे. आणखी महत्त्वाचा परिणाम होणार आहे तो असा की महागाई स्थिर असल्यामुळे आरबीआयला व्याजदर कमी करण्याची संधी मिळाली आहे, ज्यामुळे लोकांचा खर्च वाढेल आणि मागणीही वाढेल. तसेच सरकारने वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री केले आहे. यामुळे मध्यमवर्गीयांच्या हातात अधिक पैसा येणार आहे, ज्यामुळे खर्च आणि बचत दोन्हीही वाढणार आहेत. हे तर झाले या निर्णयाचा फायदा होणारे वर्ग. मात्र काही लोकांना या निर्णयाचा तोटा देखील होऊ शकतो. याचं उदाहरण म्हणजे व्याजदर कमी केल्याचा फटका एफ डी करणाऱ्या इन्व्हेस्टर्सला बसणार आहे, कारण एफ डी वरील व्याजदरही कमी होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एफ डी मधून उत्पन्न मिळवत असाल तर तुमच्या कमाईवर याचा परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, आशा आहे की रेपो रेट कमी झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या कर्जाच्या ई एम I मध्ये होणाऱ्या बदलांची माहिती तुम्हाला आतापर्यंत समजली असेल. आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगसाठी या घडामोडींची माहिती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या बँकेच्या व्याजदरांवर लक्ष ठेवा आणि आवश्यकतेनुसार योग्य तो निर्णय घ्या. बाकी अशा महत्त्वाच्या माहितीसाठी Paisapani चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.